फक्त आमचं खालचं पोट खूप वाढलेलं आहे, त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? आमची लोअर बॉडीज खूप जास्त आहे, म्हणजे आमचा हिप्सचा फॅट, आमचा पोटा खालचं पोट किंवा आमचं मांड्यांचे फॅट हा जास्त वाढलेला आहे, तर आम्ही कोणत्या एक्सरसाइज करायला पाहिजे? तर मी आज आहे ना इतक्या छान एक्सरसाइज तुमच्यासाठी नेहमीसारख्याच घेऊन आलेली आहे. पण ह्या एक्सरसाइज नी अजून काय फायदा आहे ना ते तुम्हाला पहिले सांगते. तुमची प्रोटीनची समस्या असेल ना ती पहिले तुमची सॉल्व्ह होणार आहे. जसं तुम्हाला गॅस बनत असेल ते तुमचा सॉल्व्ह होणार आहे. तुम्हाला ना तुमचं डायजेशन चांगल्या पद्धतीने सुधारणार आहे, चांगलं असेल अजून जास्त फायदा भेटणार आहे. आता काय असतं की ह्या ज्या पण आज मी तुम्हाला एक्सरसाइज दाखवणार आहे ना, जे पण आसन दाखवते हे जास्त करून काय असतं की वीस ते चाळीस जे मधले आपले असतात ना लेडीज किंवा जेंट्स, त्यांच्यासाठी हे आसन परफेक्ट असतात, कारण की त्यांना जास्त पोटाची टमी कमी करायची असते किंवा त्यांच्यात जास्त तर फॅट वाढलेला असतो, जास्त थाईचा किंवा पोटाचा. तर तुम्ही चाळीस प्लस आहात मग आम्ही करायच्या की नाही? हो, तुम्ही पण करू शकता, सहज करू शकता. थोड्याशा कठीण जातील तुम्हाला करायला, पण प्रयत्न करायचा. जास्त कठीण एक्सरसाइज असतात, जास्त हार्ड असतात, त्याचा फायदा आणि रिझल्ट तुम्हाला लवकरात लवकर भेटतो. तर काय करायचं आपल्याला, खूप आता ह्या एक्सरसाइज कधी करायच्या, तुमच्याकडे जसा वेळ आहे ना तसं तुम्ही करू शकता. खाली पोटाने जर केल्या सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला जास्त फायदा भेटतो, पण तुमच्याकडे वेळ नाही तर तुम्ही तुमच्या हिशोबाने टायमिंग करू शकता. प्रत्येक एक्सरसाइज परफेक्ट बघायची आहे आणि तसाच क-, तशीच करायचा प्रयत्न करायचा आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुमचं खालचं पोट लटकलेलं आहे ना ते आज आपल्याला कमीच करायचं आहे. तर आता करायचं काय, सर्वप्रथम या पोझिशनला यायचं आहे. जस्ट मी पादहस्तासन जस्ट कुकडुकूमध्ये बसलेली आहे. तर ह्या पोझिशनला बसल्याच्या नंतर इथे पूर्ण प्रेशर येते माझ्या मांड्यांवरती आणि माझ्या खालच्या पोटावरती. तर इथेच असं दहा सेकंद किंवा वीस सेकंद आपल्याला होल्ड करून ठेवायचंय बॉडीला. पूर्ण प्रेशर येऊ द्यायचंय पोटावरती, खालच्या मांड्यांवरती पूर्ण प्रेशर आलेलं आहे मस्त. इथेच काउंट करत राहायचं, जस्ट ट्वेंटी काउंट करायचे, थर्टी करायचे, फोर्टी करायचे, जोपर्यंत तुम्ही इथे बसू शकता. आता इथे सर्वच या पोझिशनमध्ये बसू शकतात. तुमचं साठ प्लस तुमचं वय आहे का, शंभर प्लस तुमचं वजन आहे का, तुम्ही पण इथे या पोझिशनमध्ये बसू शकता. आणि कोणाचं वजनही नाही ना, पण तुम्हाला, अ, सकाळी तुमचं पोटच साफ होत नाही, तर तुम्ही देखील या पोझिशनमध्ये डेली जर बसलात ना, तुमचा हा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह होतो. आता इथे या पोझिशनला आलेली आहे ना, तुम्हाला या साईडून मी दाखवते की काय करायचं. जस्ट या पोझिशनला इथे घट्ट हात करून घ्यायचे, पायामध्ये अंतर तितकंच आहे. जस्ट समोर बघायचे सरळ. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty and just release. आता आपल्याला ह्या स्टेपमधून सेकंड व्हेरिएशन कसं करायचं, तर आपण जेव्हा या पोझिशनला आलो ना तर इथे पूर्ण या पोझिशनला जायचं, नंतर आपल्याला या पोझिशनला जायचं. पूर्ण तुमचे मांड्यांचा फॅट असू द्या, खालच्या पोटाचा फॅट असू द्या, तुम्हाला चांगला चांगला रिझल्ट तुम्हाला दोन चार दिवसातच दिसेल जर तुम्ही डेली हे केलेलं आहे तर. आता या पोझिशनला आली, पायामध्ये इतकं अंतर आहे, जस्ट या पोझिशनला ब्रीदिंग करत श्वास घेत वरती जायचे. वन आणि इथे एक पाय जमिनीवरती, एक पाय म्हणजे गुडघा जमिनीवरती, एक गुडघा नाईन्टी डिग्रीवरती असेल. आणि ह्याच पोझिशनला इथे आपल्याला होल्ड करायचं, जसं पादहस्तासनमध्ये केलं होतं. जसं तुम्ही टेन काउंट करू शकता स्टार्टिंगला आणि वापस या पोझिशनला यायचं. वापस नेक्स्ट. थोडंसं वाटतं असेल तुम्हाला हार्ड पण करायचं आहे, जस्ट प्रयत्न आपण करू शकतो. स्टार्टिंगला तुम्ही ट्वेंटी ट्वेंटीचा राऊंड देखील करू शकता. जस्ट दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ अँड दहा. इथे होल्ड. वापस आपल्याला प्रत्येक टायमाला आपल्याला होल्ड करूनच आपल्याला प्रत्येक टायमाला होल्ड करून वापस आपल्याला या पोझिशनमध्ये यायचं आणि जस्ट इथे परत twenty count, thirty count, forty count इतकं करून जस्ट वापस रिलीज करायचं. आता नेक्स्ट याच पोझिशनला राहून आपल्याला काय करायचं, पूर्ण साईडचा फॅट पण आपल्याला कमी करायचा आहे किंवा पोटावरती खूप जास्त आपल्याला प्रेशर आणायचं आहे. जस्ट पायामध्ये थोडंसं अंतर तुम्ही अजून इथे वाढवू शकता. हा हात इथे लावायचा, या हाताला जस्ट वरती वन, आणि जो हात आपला वरती गेलाय त्या हाताकडे आपली नजर असेल. तुम्ही विचार करा करतानाच कसं वाटतंय तुम्हाला बघतानाच, आणि जेव्हा कराल तेव्हा तुम्हाला जाणीव होईल. पूर्ण प्रेशर येते आपल्या मांड्यांवरती येते, खालच्या पोटावरती येते, आपल्या साईडला देखील प्रेशर येते. Just one two, same position दुसऱ्या पायाला, सेम पोझिशन. इथे ब्रिदिंग, इथे ब्रिदिंग करायचे, सॉरी इथे ब्रीद आउट करायचंय, इथे ब्रिदिंग. स्टार्ट. वापस वापस आपल्याला हीच पोझिशन करायची आणि आपल्याला लगेच लगेच रिव्हर्स यायचं नाही, खाली यायचं नाही. प्रत्येक टायमाला आपल्याला होल्ड हे करायचं. जस्ट फाय फाय का सेकंड जरी आपण होल्ड केलं तरी okay. Six, seven, eight. Video मोठा होतो म्हणून मी होल्ड नाही करत आहे, पण तुम्हाला होल्ड करायचंच आहे. Nine, ten and just release. आता नेक्स्ट आपल्याला ह्याच या ह्याच एक्सरसाइजचं जस्ट सेकंड व्हेरिएशन झालं, थर्ड व्हेरिएशन झालं, जस्ट आता फोर्थ व्हेरिएशन. या पोझिशनमध्ये जायचं, काहीच करायचं नाही. ह्या हाताला या आपला गुडघा आहे ना इथून न्यायचा जस्ट या पोझिशनला आणि ह्या हाताने मागे आपल्याला लॉक करायचं. मी मागे पण तुम्हाला दाखवते. आणि वरती बघायचं, इतका प्रेशर येते आपल्याला, इथे इथे प्रेशर येते खूप चांगल्या पद्धतीने. Just one, two, three, four, five, release. Same position दुसऱ्या हाताने. One, two, three, four, five. Same position वापस दुसऱ्या हाताने. पाठीमागे हात लॉक करायचे. One, two, three, four, five. Same position वापस. One, two, three, four, five and release. तुम्हाला मी जे दोन राऊंड दाखवले, ट्वेंटी म्हणजेच फाय फाय सेकंड होल्ड केला आणि याचे दोनच व्हेरिएशन दाख दोनच काउंट केले, तुम्हाला ॲटलिस्ट सुरुवातीला याचे दहा राऊंड करायचे आहेत. आता पाठून ही पोझिशन कशी होणार ती बघूया. हा हात इथे आला, जस्ट ह्या हाताने इथे आणि आपल्याला वरती बघायचं. जस्ट सेम पोझिशन दुसऱ्या हाताने. हा हात इथे आला, या हाताने इथे, जस्ट वरती पोझिशन अँड रिलीज. आता नेक्स्ट काय करायचं आपल्याला, या पोझिशनला हाताला लॉक करून घ्यायचं. या पोझिशनला इथे तुम्ही असंही करू शकता, अशीही ठेवू शकता. आणि इथे just one, two, three, Four five six seven eight nine ten. आता इथे पाय खूप जास्त गळून आलेत हे करता करता. मग इथे थोडंसं आपण जस्ट बटरफ्लाय पोझिशनमध्ये यायचं आणि आपल्या मांड्यांना रिलॅक्स करायचं. पूर्ण बॉडी याच्याने आपली रिलॅक्स होते जस्ट आणि खूप जास्त फायदे पण आहेत बटरफ्लाय पोझिशनचे. तुम्ही ह्या जर एक्सरसाइज करताय, जस्ट तुमचं पी सी ओ डीचा प्रॉब्लेम आहे ना पिरियड्सचा, तो पण तुमचा याच्याने सॉल्व्ह होतो. आता ह्याच पोझिशनमध्ये आपल्याला थोडेसे पाय लांबून द्यायचे आणि ते आपल्याला चक्की आसन करायचं आरामामध्ये. वन. आता खूप जण चक्की आसन करताना इथे हात फोल्ड करतात. जस्ट तुम्ही या पोझिशनमध्ये जर हात इथे फोल्ड केले ना तर तेवढं तुमच्या पोटावरती, खालच्या पोटावरती प्रेशर येत नाही. पण तुम्ही जस्ट ह्या पोझिशनला जर आलात पूर्ण राऊंड घेत आणि हाताला इथे असंच ठेवून जर तुम्ही पाठीमागे प्रेशर देत पूर्ण राऊंड कंप्लीट करताय ना तर तुमच्या पोटावरती खूप जास्त प्रेशर येत आहे. Just three four five. मी रिव्हर्स राऊंड घेते फायचा. तुम्हाला इथे एक राऊंड घ्यायचा आहे वीसचा, दुसरा राऊंड घ्यायचा आहे वीसचा. Yes, two three four and five. तुम्ही माझ्या पद्धतीने चक्की आसन एकदा करून बघा. वापस तुम्हाला बटरफ्लाय पोझिशनमध्ये यायचं आणि ते थोडंसं असं बॉडीला खाली न्यायचं. शक्यतो तुमचं नाक इथे अंगुठ्याला टच होईल एवढा प्रयत्न करायचा, नाही होते काय असं इश्यू नाही आहे, प्रयत्न करायचा. पोटाचा घेर जास्त आहे तर तुम्हाला तेवढं होणार नाही, पण इथे ब्रीद आउट करत तुम्ही इथपर्यंतही जरा गेलात तरी पण ओके. पण इथे जाऊन आपल्याला पूर्ण या पोझिशनला होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten and just release. वापस बटरफ्लाय पोझिशन आणि वापस आपल्याला लघु पादहस्तासनमध्ये येऊन बसायचं. जस्ट थर्टी सेकंड आणि रिलीज करायचं. इतक्या छान एक्सरसाइज आहे त्या आणि इतक्या जास्त फायदा करतात. आपल्या मांड्यांचा फॅट, साईडचा फॅट आणि खालच्या पोटावरती खूप जास्त प्रेशर येत आहे. या एक्सरसाइज करून बघा आणि रिझल्ट बघा, खूप जास्त चांगला आहे, खरंच सांगते. आणि व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकनी मला अजून प्रोत्साहन येतं जसं तुमच्यापर्यंत चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्यासाठी. आणि कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्हाला यातली कोणती पोझिशन जास्त आवडलेली आहे. तर आणि स्क्रीनवरती नंबर दिसत असेलच तुम्हाला, तर तुम्ही एनी टाईम मला कॉल करू शकता जस्ट तुम्हाला योगा क्लासेस जॉईन करायचे असतील तर.
दीड तासाचं सेक्शन असतं, एका महिन्याचा डाएट प्लॅन देते. तर चांगल्यात चांगला रिझल्ट माझ्या स्टुडंटला भेटत चाललेला आहे, तुम्हाला देखील भेटू शकतो. जसं तुम्हाला असं चार दिवस करताय, दोन दिवस करता, परत विसरून जाता, तर एक कसं असतं, क्लास जॉईन केलेला आपण तर तिथे आपलं एक फोकस असतो की नाही हां मला करायचं आहे, माझं होणार आहे, बाकीच्यांचं होतंय माझं पण होणार आहे. त्याच्यामुळे आपला एक तिथे एक फोकस असतो, म्हणून क्लासेस असं खूप जास्त लेडीज जॉईन करतात. तुम्हाला आवश्यकता आहे, तुम्ही पण करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा. भेटूया नेक्स्ट असेच छानशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.